नमस्कार नांदेडकर, तर आज आपण आलो आहोत नांदेड जिल्ह्यातील एक महत्त्वपूर्ण आणि धार्मिक, ऐतिहासिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचं असलेलं हे काळेश्वर ठिकाण. पवित्र श्रावण मासानिमित्त इतर छोट्या छोट्या खेड्यापासून ते नांदेड जिल्ह्यातील सर्व सर्व भागातून इथे भाविक भक्त येत असतात. तर आपण इथे जाणून घेऊया इथे आलेल्या प्रत्येक भाविकाला त्या मंदिराविषयी काय आस्था आहे आणि तर इथं गोदावरीच्या काठावर वसलेलं हे काळेश्वर मंदिर इथं आलेल्या प्रत्येक भावी भाविकांना काय वाटतं आणि या मंदिराचा का त्यांना इतिहास काय माहीत आहे आणि इथे आस्था काय आहे आपण विचारून घेऊया. श्रावण मासानिमित्त श्रावण मासानिमित्त इथं काही महिला आलेल्या आहेत दर्शनासाठी, तर आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. इथं आल्यावर त्यांना कसं वाटलं आणि हे धार्मिक वातावरण बघून त्यांच्या भावना काय आहेत आपण ऐकूयात.
नमस्कार, मी सौ प्रिया जयसिंग हंबर्डे, ह्या माझ्या सासूबाई कविताताई हंब मोहनांना हंबर्डे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण लगातार दोन वर्ष झालेले आहेत कावड यात्रा चालू होऊन. श्रावण मासानिमित्त ही दरवर्षी कावड यात्रा चालू असते. आपली भजनी मंडळी श्रीकृष्ण भजनी मंडळी यांचे अध्यक्ष आहेत जिजाताई देशमुख. ह्यांनी सगळ्यांच्या सगळ्या महिलांना प्र साकळविलं आणि सर्वांनी ह्यांचा प्रतिसाद दिला.
सर्वांच्या सहकार्यानं आम्ही कावड यात्रा काढली.
गावामधून चालत येत आम्ही कावड यात्रा झालेली आहे.
या कावड यात्रेचे अध्यक्ष जिजाताई देशमुख यांना आपण या प्रतिक्रिया विचारूयात.
हा, दरवर्षी या गेल्या वर्षीपासून आम्ही सुरुवात केली आणि यावर्षी चांगलाच प्रतिसाद मिळाला. आणि पाऊस सकाळी असल्यामुळं थोडं महिलांचं प्रमाण थोडं कमी आहे, पण बऱ्याच जणी सगळ्यांनी उत्साहाने आल्या आणि सगळं आम्ही रस्त्यानं एवढं काही आमचं काळेश्वरचं खूप महिमा खूप मोठा आहे. हे जुनं खूप पुरातन मंदिर आहे आणि आमचे काळेश्वर आमच्या असेच प्रसन्न राहो. पुढल्या वर्षी आम्ही याही पेक्षा जोरात यात्रा काढू आणि आमच्या महिला मंडळाचा खूप
आणि दोन शिवलिंग आहेत, त्याच्या खाली एक आहे आणि ते वरती एक आहे. आणि गोदावरी उत्तर दिशेला वाहते. गोदावरी तिला शास्त्रामध्ये नाभिस्थान म्हटलं गेलेलं आहे. जसे की आपण कालसर्प दोष, पितृदोष, पिंडदान या ठिकाणीसुद्धा पूजा सफल होतात. आता सध्या श्रावण मास चालू आहे. महाशिवरात्रीला खूप मोठी यात्रा असते आणि सध्या आता श्रावण मासामध्ये पूर्ण महिनाभर यात्रा असते. हर हजारो भाविक दर्शनासाठी येतात आणि दररोज गंगा आरती पण होते. संध्या संध्याकाळी दिवस मावळला की गंगा आरती होते. त्याच्यानंतर मध्ये महादेवाची पण हो होते. आरतीच्या नंतर महाप्रसादाचा सुद्धा या ठिकाणी आयोजन केलेलं आहे आणि दररोज श्रावण मासामध्ये एक महिनाभर महाप्रसाद चालू असतो.
श्री काळेश्वर संस्थान मंदिर यांचे सचिव शंकरराव हंबर्डे साहेब आपल्याला भेटीसाठी आलेले आहेत. थोडक्यात आपण इथल्या व्यवस्थेविषयी, इथल्या उपक्रमाविषयी, इथल्या सोयीविषयी काय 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 या नगरीचा, इथल्या हां देवस्थानाचा काय काय विकास झालेला आहे हे आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊयात. आपल्यासोबत आहे शंकरराव हंबर्डे साहेब.
नमस्कार. नमस्कार, जय काळेश्वर.
नांदेड जिल्ह्यातील अतिप्राचीन आणि सर्व भक्तांचं श्रद्धाभाव असलेलं असे काळेश्वराचं मंदिर विष्णुपुरी अशा पावन नगरीमध्ये स्थित आहे. या ठिकाणी विविध भागातून, जिल्ह्यातून नव्हे तर रा महाराष्ट्र राज्यातून, महाराष्ट्र राज्याच्या बाहेरील आंध्र प्रदेश, कर्नाटका या ठिकाणूनसुद्धा बरीचशी भक्त दर्शनासाठी येतात. आख्यायिका अशी की अतिपुरातन काळामध्ये नाशिक पंचवटीमध्ये सीतेचं हरण झालं, कारण त्या ठिकाणी राम आले होते, सीतेचं हरण झालं आणि त्या ठिकाणून सीताशोधासाठी गोदावरीच्या तीरातीरानं श्रीरामप्रभू निघाले. आणि या ठिकाणचा पाचवा दिवस, असे आमचे पूर्वज सांगतात बरं, या ठिकाणचा पाचवा दिवस, पाचव्या दिवशीसुद्धा सीतेचा शोध लागला नाही, म्हणून श्रीरामप्रभूंनी या ठिकाणी अखंड शिवाराधना सुरू केली. आणि ही शिवाराधना सुरू झाल्याच्या नंतर स्वतः शिवजी या ठिकाणी प्रगट झाले आणि त्यांनी श्रीरामप्रभूला प्रश्न केला, देवा हे तुम्ही काय करता, इतकी अखंड तुमची चालू आहे म्हणजे तपश्चर्या, तुमचं मनो त्याला काय म्हणतो आपण आराधना, हे कशासाठी? तर त्यांनी त्यांना शिवजीला उलट प्रश्न केला की देवा म्हणले माझी सीता गेली, सीतेचं हरण झालं, आज पाच दिवस झाली, मला सीतेचा काहीही शोध लागला नाही आणि मी आता बेचैन आहे, मला काय करावं सुधरत नाही, म्हणून आपण थोडंसं मला सुचवा म्हणले काय मला काय नेमकं काय, माझी सीता कुठं गेली? तर त्यावेळेस शिवजी थोडेसे हसले, कारण दोघींनी मोठी माणसं, दोन्ही दोघांनाही काय होणार भविष्यामध्ये हे माहीत होतं, पण एकमेकांना मान सन्मान द्यायचा अशा भावनेतून शिवजी म्हणाले, देवा तुम्हालाही माहिती आहे काय होणार ते, पण तुम्ही म्हणता म्हणून सांगतो की तुमच्या पाठीमागं आत्तापर्यंत काळ होता, तो काळ हा या ठिकाणी हटला आणि इथून तुम्हाला पुढं यशाची सुरुवात होईल, म्हणजे यश मिळेल. तर तेव्हा श्रीराम श्रीरामप्रभू म्हणाले की ईश्वरा, कलियुगामध्ये तुम्हाला काळेश्वर म्हणजे काळाला हटविणारा ईश्वर असं लोक पुजतील, म्हणून हा काळेश्वर, या परमे या स्थानाचं नाव काळेश्वर हे त्या त्यावेळी पडलं. मग भविष्यामध्ये या ठिकाणी हे लोकांना इथं आणणं, लोकांना हे या ठिकाणचं स्थान दाखवणं हे काही साधू संतांनी केलं. त्याच्यामध्ये आमचे मोनी बाबा आहेत, बॅन बाबा आहेत, कन्यादा बाबा आहेत, यांनी थोडंसं याला प्रचलित असं स्वरूप दिलं. आणि या ठिकाणी आजही एक सर्वसामान्य भक्तांचं असं मत आहे किंवा त्यांची एक मनो त्यांचं मत असं की या ठिकाणी मनोकामना पूर्ण होतात. आपण श्रद्धेभावातून जर या ठिकाणी पूजा अर्चा केली, या ठिकाणी आपण श्रद्धेतून दर्शन घेतलं, अभिषेक केला, परमेश्वराचं ध्यान लावलं, तर आपल्या मागं काही जर संकट असतील ती संकट निश्चितच दूर होतात. अशा बऱ्याचशा भक्तांच्या मी भावना या ठिकाणी ऐकल्या. कारण काळ काळाला हटविणारा हा ईश्वर, संकटावर मात करणारा हा ईश्वर, पण एकच आहे, माणसाला भक्तांना श्रद्धेनं या ठिकाणी पूजा अर्चा करावी लागते, तर श्रद्धा ठेवावी लागते. श्रद्धा ठेवली की या ठिकाणी सर्व काही पावन होतं आणि सर्व काही मिळतं. असं हे काळेश्वराचं ठिकाण. आणि या ठिकाणी एक तर महाशिवरात्रीच्या वेळेस आणि दुसरा हा महिना श्रावण महिना, या श्रावण महिन्यामध्ये हजारो भाविक, हजारो म्हणण्यापेक्षा लाखो भाविक दर्शनासाठी येतात. या ठिकाणी दर्शन घेतात, या ठिकाणी असल्या दररोजचा महाप्रसादाचा लाभ घेतात, गोदावरीचं स्नान करतात आणि या सगळ्या रमणीय वातावरणामध्ये, या धार्मिक वातावरणामध्ये तल्लीन होऊन आनंदी होऊन जातात. असे पावन ठिकाण. आणि भक्तांचा अलीकडच्या काळामध्ये ओघ खूप वाढला. पूर्वी भक्त कमी यायची, पण जसजशा सुविधा वाढत गेल्या, एक तर चोहोकडून याला आम्ही रस्त्याची व्यवस्था केली. आता नांदेड शहरामधून सुद्धा एक वेगळा रस्ता दोनशे कोटीचा काढला. म्हणजे या जिल्ह्याचे नेते आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या कल्पनेतून, यांच्या प्रयत्नानं या ठिकाणी दोनशे कोटीचा ब्रिज या ठिकाणी झालेला आहे आणि त्याचा नव्याण्णव टक्के फायदा ह्या मंदिराच्या भाविकांसाठी होणार आहे, असा तो ब्रिज आहे आणि त्यांच्या प्रयत्नातून तो झालेला आहे. आणि मी ट्रस्टच्या मार्फत त्यांची या ठिकाणी आभार मानतो, कारण मन भक्तांच्या भावना लक्षात घेणं हे ज्याला जमलं तो माणूस ईश्वराला प्रिय असतो. त्यांनी भक्तांची भावना ओळखली आणि त्या दृष्टीने त्यांची, आणि केवळ ब्रिजच नाही, या ठिकाणी जी जी काही कामं सरकारी प्रशासनाकडून करणा करावी लागतात त्या कामामध्ये त्यांनी अग्रेसर होऊन ती कामं करण्यासाठी प्रयत्न करतात आणि आम्ही त्यांना हक्कानं असे त्यांच्याकडं कामं सांगतो, त्यांच्या कानावर घालतो आणि त्याला ते निश्चितच चांगलं असं स्वरूप त्यांनी देतात आणि यशस्वी असं ते काम करून घेतात. असं आमच्या अशोकरावजीच्या बाबतीमध्ये आणि सर्वांचं या या आमच्या ट्रस्टचे अध्यक्ष स्वतः माजी मंत्री भास्कररावजी आहेत, त्यांचे भरपूर लक्ष या ठिकाणी आहे. जिल्ह्यातील कुठल्याही पक्षाचा नेता असो, काळेश्वरच्या बाबतीमध्ये सर्व पक्ष विसरून सगळ्यांनी सगळं एक होऊन या ठिकाणी श्रद्धेनं या ठिकाणी सेवा करतात. जी काही देता येते ते देतात. मग सरकारी प्रशासनाकडून असो की स्वतःच्या फंडातून असो किंवा खाजगीरित्या असो, म्हणजे द्यायला इथं कुणीही मागं पुढं पाहत नाही. म्हणून हे या ठिकाणी एवढा मोठा विकास अतिजलद असा झालेला आहे. रस्त्याची कामं झालेली आहेत, सगळीकडून रस्ते या ठिकाणी आणण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यानंतर इथं बगीचासुद्धा आम्ही केलेला आहे. लहान मुलं आली त्यांनी विरंगुळा घ्यावा म्हणून बगीचाच बगीचाचं एक काम केलेलं आहे. भक्तांना दर्शन व्यवस्थित व्हावं म्हणून रांगांची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. त्या रांगा लावणं, त्यांचं बॅरिकेटिंग करणं ही आमचं ट्रस्ट या ठिकाणी अतिशय परिपूर्णरित्या करतं. त्याचबरोबर गोदावरीमध्ये काही लोकांचं इच्छा असते स्नान करावं, विशेषतः महिला फार भा धार्मिक असतात, त्यांची इच्छा असते की या ठिकाणी स्नान करावं. गोदावरीमध्ये स्नान केलं तर आपलं सगळं पापमुक्त होतो असे एक त्यांची भावना असते. म्हणून स्नान केल्यानंतर त्यांना कपडे बदलता यावेत म्हणून या ठिकाणी त्रुटी होती, नाही असं नाही, कारण काही वेळ वेळ दिवस आम्हाला काही त्रुट्या फंड्स अभावी करता आले नाहीत. पण आज या ठिकाणी आम्ही महिलांना कपडे बदलण्यासाठी म्हणून इथं बाजूलाच ऑफिसच्या बाजूलाच एक व्यवस्था केलेली आहे. ती त्या ठिकाणी महिलांना कपडे बदलण्या बदल बदलण्याची आम्ही विनंतीसुद्धा करतो. आणि पलीकडच्या घाटावर मंदिराच्या बाजूला एक पाच सहा आम्ही तात्पुरते पत्र्याचे डिपार्टमेंट म्हणजे थोडक्यात पार्ट काढले होते की त्या ठिकाणी एकदाच पाच सहा महिलांनी कपडे बदलता यावेत. पण होऊ कसं लागलं नेमकं, ती पत्रे आमची जमिनीला टेकली होती, आमच्या लक्षात आलं नाही. आणि काही भाविक मंडळी, आता भाविक म्हणा किंवा खोडसळ म्हणा, त्या ठिकाणी संडाससारखा प्रकार करायची. पण परवा आम्ही प्रशासन आमच्या ट्रस्टमार्फतच निर्णय घेऊन ती पत्र काढली आणि ती पत्र जमिनीपासून एक अर्धा फूट उंच घ्यावीत असं म्हणलं. त्या ती अर्धा फूट उंच घेऊन म्हणजे जेणेकरून त्या माणसाला संडासला बसता येणार नाही तिथं कोणी गेलं तरी, म्हणून ती पत्र काढली. आणि त्या ठिकाणी आता नवीन एक तशी व्यवस्था कर करण्यात येणार आहे, ज्या ठिकाणी महिलांना कपडे बदलता यावेत. थोडक्यात आता काही भक्तांचा थोडासा आम्हाला विरोध होता की या ठिकाणी संडास बाथरूम नको गोदावरीच्या काठावर, पण आमचा प्रयत्न असा की त्या ठिकाणी संडास बाथरूमसुद्धा एक व्यवस्था करून त्याचं पाणी गोदावरीच्या पात्रात जाऊ नये याची काळजी घेऊन ते पाणी कुठंतरी जमिनीमध्ये मुरवायचं असं शक्य होते का पाहायचं, आणि त्या ठिकाणी एक महिलांसाठी आणि पुरुषांसाठी एक संडास बाथरूम त्या ठिकाणी काढावी अशी एक आमची व्यवस्था आम्ही चर्चेमध्ये आणलेली आहे. आणि निश्चितच एक महाशिवरात्रीपर्यंत त्याचीसुद्धा व्यवस्था या ठिकाणी होऊन जाईल. आणि भक्तांना या ठिकाणी प्रसादाची व्यवस्था, महाप्रसाद, त्यानंतर इथं काही मंडळीची राहायची सुद्धा व्यवस्था आमच्याकडे होऊ शकते. थोडीशी राहायची व्यवस्था भक्त निवास नसल्यामुळं अपुरी आहे, त्याचाही प्रस्ताव आम्ही पाठवणार. जमलं तर शक्य झालं तर एक दोन तीनशे रूम या ठिकाणी करता येतात का आणि भक्तांना राहण्याची व्यवस्था करता येते का याचाही आमचा प्रयत्न चालू आहे. सातत्यानं भास्कररावच्या मार्गदर्शनाखाली आमचं ट्रस्ट या ठिकाणी वेगवेगळ्या सुविधा निर्माण करण्याच्या बाबतीमध्ये अग्रेसर असतात. आता तुम्ही पाहता हे ऑफिस या ठिकाणी बसायला जागा नव्हती, पण मी सुसज्ज असे ए सी ऑफिस या ठिकाणी, म्हणजे फक्त ए सी नाही या ठिकाणी, बाकी सगळ्या सुविधा त्या तशा आहेत, असं ऑफिस या ठिकाणी काढलं. म्हणजे एक नव्वदला जर पाहिलं या ठिकाणी मंदिराचं जे भू परिसर, तर इथं काहीच नव्हतं. या ठिकाणी मंदिरापर्यंत जायला सुद्धा रस्ता नव्हता. असं माणूस घसरून पडते की काय अशा परिस्थिती परिस्थिती होती. नव्वदपासून आजपर्यंत भ भरपूर सुधारणा या ठिकाणी झाल्या आहेत आणि त्यांची त्याच्यामध्ये आमच्या ट्रस्टचं योगदान आहे, या जिल्ह्याच्या राजकीय मंडळीचं योगदान आहे, आमच्या भक्त मंडळीचं योगदान आहे, विशेष म्हणजे आमच्या विष्णुपुरी ग्रामस्थांचं या ठिकाणी योगदान आहे. सगळ्यांनी योगदान दिल्यामुळं अल्पावधीमध्ये या ठिकाणचं काम अतिशय चांगलं झालेलं आहे. या ठिकाणी अतिशय सुंदर अशा व्यवस्था झालेल्या आहेत. आणि माझी भक्तांना विनंती की ज्या अपुऱ्या सुविधा आहेत त्या मला कळवाव्यात, त्या निश्चितच आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. कारण अजूनही पूर्णत्वाला न्यायला आम्हाला वेळ लागणार आणि दिवसेंदिवस भक्तांचा ओघ वाढत असल्यामुळं आमच्या झालेल्या सुविधा पूर्ण कमी पडत आहेत, म्हणून त्या सुविधा आम्ही वाढवत राहू. भक्तांनी आम्हाला कळवत राहावं आणि या परमेश्वराच्या ठिकाणी श्रद्धा ठेवावी. श्रद्धेभावनेतून आम्हाला ज्या ज्या काही त्यांनी सांगितलेल्या अपुऱ्या बाबी आहेत त्या मी पूर्ण करण्याचा निश्चित प्रयत्न करतो अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो.